Hey guys, welcome back to my new vlog. तर कशा आहात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही सगळे चांगले आहात आणि मी पण बरं आहे. आणि मी सध्या झाडाखाली बसलेलो आहे. त्या इकडं गाई आहे, गाडीवर बसली आता नाही का, आभळ नाही आहे पा, म्हणजे आहे थोडं थोडंसं कची. तुम्हाला एक क्लिप क्लिप दाखवतो मी, ती आमची तलचीचे, पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटते ती.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ, मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या.
जर का मित्रांनो तुम्हाला तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आलो आहे मी काकाच्या आखाड्यावर, पाहू शकता काकाचा आखाडा पुढे घेऊ. तर हे बघू शकता मित्रांनो, जॉन जॉन जेल बांधून टाकलेलं आहे आणि या आखाड्यावर कोणीच नाही. तर तिकडं गाई बसलेलं आहे ते पहा, हे का म्हणजे कारोडी. जर का मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय.